पहा, आपल्याला एक कृती करायची आहे छान. त्या कृतीचा फायदा असा होणार आहे की त्या कृतीमुळे आपला शब्दसंग्रह वाढणार आहे. बघा, यापूर्वी मी तुम्हाला र चे प्रकार सांगितले होते. र चे तुम्हाला चार प्रकार सांगितले होते. ते कोणकोणते होते? अर्धा चंद्र होता, जोडलेला डोक्यावर अर्धा तिरपा चंद्रासारखं, खाली पोटातून रेष, मग असं जोडलेलं, खालून पण रफार, वरचा रफार खालचा रफार, हे र चे प्रकार आपण सांगितले होते आणि शिकलो पण होतो. तर आता आपल्याला त्या र च्या प्रकारातील एक छान कृती पूर्ण करायची आहे. मी एक फळ्यावर अक्षर लिहिले, सांगा बरं, तुम्हाला लक्षातच आले असेल. प्र पासून सुरू होणारे शब्द सांगायचे. काय करायचंय? प्र पासून सुरू होणारे शब्द सांगायचे. बघा, मला प्रत्येकाने प्र पासून सुरू होणारे शब्द सांगायचे. आता सांगा.
प्रतिज्ञा,
प्रतिज्ञा. हम्म, चला पुढे.
प्रवीण,
प्रवीण,
प्रकाश,
प्रकाश,
प्रथमेश,
प्रथमेश. सांगा.
प्रकार,
प्रकार. छान.
प्रताप,
प्रताप.
प्रथन प्रथन
सांगा प्रच सांगा दुसरं.
प्रेम,
प्रेम. हम्म, पुढे.
प्रवास,
प्रवास. छान. सांगा पटपट.
प्रमाणपत्र,
प्रमाणपत्र. प्रमाणपत्र. हा, पुढे सांगा.
प्रसून, प्रसून,
हम्म, प्रसून नाही होत बाळा, प्रशांत होते. प्रशांत. काय होते?
प्रशांत,
प्रशांत. आपल्याला प्रच सांगायचे पण अर्थपूर्ण शब्द सांगायचे.
प्रश्न उत्तर,
प्रश्न उत्तर, बरोबर आहे. प्रश्न उत्तर किंवा आपण प्रश्न सुद्धा लिहू शकतो.
प्राणी,
प्राणी. छान. प्राणी. सांगा पटपट, ज्याला जे जे येतात त्यांनी सांगायचे पटपट.
प्रसंग, पक्षी,
हम्म? पक्षी नाही होत बेटा, प्र पाहिजे आपल्याला.
प्रसंग,
प्रसंग. प्रसंग होते, प्रसंग. प्रसंग.
प्रार्थना,
प्रार्थना, बरोबर आहे, प्रार्थना. हम्म, सांगा पुढे.
प्र प्रसाद,
प्रसाद.
प्रकाश, प्रत्येक,
प्रत्येक.
हम्म?
प्रजासत्ताक दिन.
प्रकाश. हा, प्रकाश झालाय. हा,
प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन. छान.
प्रश्न उत्तर.
प्रश्नोत्तर झालंय बेटा. पा, या पद्धतीने आपण प्र पासून सुरू होणारे शब्द लिहिले. या कृतीमध्ये अजून आपल्याला पुढील एक कृती घ्यायची आहे, ती पण कशी करायची आहे ते मी सांगणार आहे. सांगा, अजून कुणाला सांगायचंय का?
प्रत्येक जण.
प्रत्येक जण. छान. प्रत्येक जण.
प्रत्येक.
प्रत्येक घेतलाय मी प्रत्येक.
प पलंग.
प्र पाहिजे बेटा, पलंग नाही. प पासून नाही, प्र पासून सुरू होणारे सांगायचे.
प्रसन्न.
प्रसन्न. छान. प्रसन्न. पा, या पद्धतीने तुम्ही प्र पासून सुरू होणारे शब्द सांगितले. पा बरं, या कृतीमुळे काय झालं बरं? तुमच्या डोक्याला चालना मिळाली आहे की नाही? तुम्ही विचार करू लागले की आपल्याला प्र पासून आपण कुठले कुठले शब्द ऐकलेत, कुठले कुठले शब्द ऐकलेत आणि ते शोधायला लागले आणि मला सांगायला लागले, बरोबर आहे? तर या अशा प्रकारे हा आपला शब्दांचा संग्रह झाला. बघा, प्रत्येकाने एक एक शब्द सांगितला तरी सुद्धा आपल्याला एवढे शब्द माहीत झाले. पहा, या कृतीमध्ये दुसरी एक कृती आपली दडलेली आहे आणि ती जर आपण पूर्ण केली तर आपलं भाषिक कौशल्यामधील पुढचा टप्पा सुद्धा विकसित होणार आहे. पुढचा टप्पा म्हणजे काय? हे जे आपण शब्द लिहिले या प्रत्येक शब्दाचं एक वाक्य लिहायचं. काय करायचं?
एक वाक्य लिहायचं.
एक वाक्य लिहायचं. मी तुम्हाला एक वाक्य सांगते. आता मी प्रकाश शब्द घेतलाय, आहे की नाही? मला या प्रकाश शब्दाचं वाक्य सांगायचंय.
तो प्रकाश.
तो प्रकाश, ठीक आहे. मी आणखी त्या एका प्रकाशच्या एका शब्दाचे आपण खूप सारे वाक्य बनवू शकतो. सूर्यप्रकाश देतो, बरोबर आहे की नाही? तो प्रकाश, मुलाचं नाव असेल तर तो प्रकाश म्हणतो आपण. सूर्यप्रकाश देतो. रात्रीच्या वेळी प्रकाशात दिसते, बरोबर आहे की नाही? या पद्धतीने आपल्याला असे अनेक वाक्य बनवता येते. बालमित्रांनो, आज आपण ही छोटीशी कृती घेतलेली आहे आणि या कृतीवरून आपल्याला शब्दसंग्रह तर वाढलाच, पण वाक्यलेखन सुद्धा वाढलं. म्हणजेच वाक्य कशा प्रकारे तयार करायचं हे सुद्धा कौशल्य तुमचं विकसित होणार आहे. म्हणून बालमित्रांनो, हा उपक्रम आपण आत्ता वर्गात घेतलेला आहे, त्याच पद्धतीने आपण वहीत तो लिहायचा आहे आणि प्रत्येक शब्दावरचे तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त वाक्य तयार करता येतील तेवढे जास्तीत जास्त वाक्य तुम्ही तयार करायचे आहे.
समजलं सगळ्यांना?
हो.